Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. शामगाव घाटमाथा पासून सुरू असलेले रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. मल्हारपेठ पंढरपूर राज्यमार्गावरील अनेक वर्षांपासून प्रतीक्षित असलेले शामगाव घाटमाथा ते मायणी या रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याची तक्रार स्थानिकांकडून होत आहे. काम पूर्ण होण्याआधीच अनेक ठिकाणी रस्ता खराब होऊ लागल्यानं या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं प्रवाशांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्याच्या कामासाठी खोदकाम करण्यात आले असले तरी वेळेत पूर्ण होत नसल्यामुळे वाहतूक धोकादायक बनली असून अपघातांना निमंत्रण मिळत आहे. रस्त्याच्या कामात वापरण्यात येणाऱ्या खडीमुळे मोठ्या प्रमाणावर धूळ उडत आहे. प्रशासनाने रस्त्यावर नियमितपणे पाणी मारणं बंधनकारक असताना याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. धुळीमुळे आरोग्यावरही विपरीत परिणाम होत आहे. रस्त्याच्या मजबूतीसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याच्या गुणवत्तेबाबतही शंका उपस्थित केली जात आहे. दर्जाहीन साहित्यांचा वापर केल्यामुळे नवीन बनलेला रस्ता काही दिवसांतच खराब होण्याची भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाने या कामाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. या त्या रस्त्याच्या कामाकडे जबाबदार अधिकाऱ्यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी आणि गुणवत्तापूर्ण रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा, अशी मागणी नागरिक आणि प्रवासी करत आहेत. रस्त्याच्या कामातील अडथळे दूर करून हे काम लवकरात लवकर पूर्ण करणे गरजेचं आहे. प्रशासनाने ठेकेदारांना चांगल्या प्रतीचं साहित्य वापरण्याच्या सूचना द्याव्यात, नियमित पाणी मारण्याची जबाबदारी पार पाडावी आणि नागरिकांच्या आरोग्याला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी, अशी अपेक्षा परिसरातील ग्रामस्थ व वाहन चालक करत आहेत. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.